ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोणत्याही आमिषाला बळी न पडता मला साथ द्या. प्रभाग 4 मधील सर्व समस्या सोडवते हेमलता जाधव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आम्ही चालतो. जिजाऊ मातांची प्रेरणा घेऊन प्रभाग क्रमांक 4 मधून मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. शिवसेना शहर प्रमुख म्हणून मी काम पाहतीये. पालिकेतील भ्रष्ट कारभाराला आळा घालण्यासाठी भरघोस मतांनी मला विजयी करा, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामात मदत व्हावी, शालेय अनेक उपक्रम मी राबवले आहेत. महिलांची आर्थिक समस्येतून सुटका व्हावी यासाठी अनेक प्रशिक्षण शिबिरे घेतली आहेत. माझे वडील समाजसेवेत होते, माझे आजोबा पोलीस होते, माझे पती देशसेवेत होते. आमच्या घराला समाजसेवेची आवड आहे. नागरिकांचे प्रश्न सुटावेत यासाठी मी नेहमी झटत असते. प्रभाग 4 मध्ये रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. पिण्याच्या पाण्याचा पत्ता नव्हता, गढूळ पाणी यायचं. अशावेळी मी बादली घेऊन ते पाणी पालिकेत नेऊन दाखवलं आणि नागरिकांचा आवाज मांडला. चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याची माझी प्रवृत्ती आहे. प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी शिंदे साहेब आपल्याला मदत करतील. मतदार बंधू भगिनींनो, कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान करा. शिरोळ पालिकेमध्ये मला पाठवा, असे आवाहन त्यांनी केलं. आज मतदारांच्या भेटी घेत त्यांनी संवाद साधला. प्रभाग 4 मधून वाढता पाठिंबा मिळत असून मी विजयी होणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पाहूया काय म्हणतात त्या.
मी सौ हेमलता शिवाजीराव जाधव, शिरोळ शहर प्रमुख, शिवसेना महिला आघाडीचे शिरोळ शहर प्रमुख म्हणून माझं पद आहे. शिरोळचा विकास हा माझा ध्यास आहे आणि गेले 25 वर्ष मी शिरोळच्या प्रत्येक शाळेत किंवा नागरिकांच्यासाठी खूप कामं केलेली आहेत. मग ते मुलं दत्तक घेणं असो, शाळेतील वेगवेगळ्या उपक्रम राबवणे असो, महिलांच्यासाठी वेगवेगळे प्रशिक्षण घेणे असो, या क्षेत्रात मी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे आणि इथून पुढेही मला शिरोळच्या विकासासाठी काम करायचं आहे. मी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेना गटाच्या जरी शहर प्रमुख असले तरी ह्या गावची लेक आहे आणि शिंदे साहेबांची साथ आणि माझी गावाची जी गावाच्या वतीने जी निष्ठा आहे ती मला सार्थ करायची आहे. सर्वांच्या गावाच्या वतीनं मी शिंदे साहेबांना असं सांगू इच्छिते की एक तुमचा शिवसेनेचा इथं सदस्य जरी असला तरी पूर्ण गाव तुमच्या पाठीशी आहे आणि माझा विजय झाला तर खरोखर तुम्ही माझ्या विकासाच्या कामासाठी तुमची प्रेरणास्थान म्हणून किंवा तुम्ही मला मदत करायला हवी असं मी शिंदे साहेबांना पण आव्हान करते. शिरोळ शहराचा विकास म्हणजेच माझा अधिकृत असा हक्क आहे. माझ्या वडिलांचं किंवा माझ्या आजोबांचं ही समाजसेवेसाठीच काम होतं. माझे आजोबा पोलीसमध्ये होते, माझे मिस्टर आर्मीमध्ये होते आणि मला समाजसेवेची अतिशय अशी साथ लाभलेली आहे सर्वांची आणि मला आवड आहे, म्हणून मी माझ्या छोट्याशा मुलीला घेऊन गेले 25 वर्ष सातत्यानं पोलीस स्टेशन असो, शाळा असो किंवा विकासाची कामं असो, अगदी आमच्या राहायला आल्यानंतर गणेशनगरमध्ये रोडची अजिबात कुठलीही दुरुस्ती किंवा रोडच नव्हता. प्रत्येक टू व्हीलर आला पावसाळ्यात की ते घसरून पडायचे. स्वतः माझे मिस्टर खनीत जाऊन उभारून मुरूम आणला आणि स्वतः आम्ही पसरला आणि पूर्ण गल्लीला सांगितलं की तुम्ही स्वतः येऊन इथं पसरा, कारण पसरायची व्यवस्था नव्हती किंवा लाईट नसेल किंवा कामगार आले नसतील. प्रत्येक वेळेला नगरपालिका झाल्यापासून किंवा ग्राम पंचायत होती त्यावेळेला पण सगळे म्हणायचे, दाजी फक्त तुमचीच एकटी तक्रार असते. म्हटलं हो, आम्ही जागरूक नागरिक आहे आणि आमचा तो अधिकार आहे, आम्ही तो मागणारच. पाणी तरी आपल्याला आता अगदी पाणी घेतात फिल्टर पाण्याचे पैसे, पण प्रत्येक वेळेला गढूळ पाणी आलं की आम्ही स्वतः नवरा बायको बादलीत पाणी घेऊन ग्रामपंचायतला किंवा नगरपालिकेत भेट दिलेली आहे. अशी विकासाची कामं आणि जे लोकांच्या हिताची आहेत ती मला करायची आहेत आणि ती मी करणारच. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवाजी महाराज की जय. ज्यांच्या विचारांनी आज महाराष्ट्र चालतो आणि जे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ज्यांना घडवले वाढवले अशा राजमाता जिजाऊ, ज्यांनी अवघ्या 32व्या वर्षी मृत्यूस सामोरे गेले संभाजी महाराज, ज्यांच्या संविधानावर आजही देशाचे व्यवस्था चालते असे भारतरत्न आंबेडकर, या सर्वांच्या विचारांनी, महान अशा व्यक्तींच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला माझं अभिवंदन. आणि अशा विचारांच्या लोकांच्या विचारांनीच मी चालली आहे. आणि खरोखर जर छत्रपती महाराज नसते तर हा महाराष्ट्र घडला नसता, जर जिजाऊ नसत्या तर महाराष्ट्र घडला नसता. आणि त्या जिजाऊंचीच प्रेरणास्थान म्हणून मी आज 6 उमेदवारांना बाईट देत आहे. आणि मी एकटी लढते असं नाही, माझ्यासमोर माझे सगळे जे नागरिक आहेत ते माझे आहेत, ह्या हेतून मी लढते आहे. आणि सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना माझी एकच विनंती आहे, सत्य पहा आणि सत्यावर चाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काय आपल्याला विचार दिलेले आहेत त्या विचारांनी चाला. थोड्या काळासाठी कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपला उमेदवार कसा असावा हा तुम्ही निवडावा, अशी माझी सर्वांना विनंती आहे. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. 4 मधील अपक्ष उमेदवार म्हणून मी उभी आहे. उमेदवाराच्या यादीत 2 नंबरला माझं नाव आहे. माझं चिन्ह आहे ऑटो रिक्षा. ऑटो रिक्षाला सर्वांनी मत द्या, प्रचंड मतांनी विजय करा आणि मला निवडून द्या, अशी मी सर्वांना.